Palan Poshan Idea Video, जन्म ते 3 वर्ष मुलांच्या मातांसाठी. आजच्या मीटिंगमध्ये सर्व मातांचे खूप खूप स्वागत आहे. चला सर्व माता आपापल्या मुलांसोबत एकत्र बसा. आजच्या मीटिंगची सुरुवात एका सुंदर गाण्याने करूया. गाणे गाऊन होईपर्यंत हा व्हिडिओ इथेच पॉज करूया.
मागील आठवड्याच्या मीटिंगची सुरुवात आपण एका सुंदर गाण्याने व एका मजेदार खेळाने केली होती. दाखविलेल्या खेळांतून मूल आपल्या मेंदूचा वापर करून स्वतःच्या आजूबाजूच्या जगाला कसे ओळखण्याचा प्रयत्न करते हे पाहिले. सोबतच मुलांचा कोणत्या खेळणीपासून कोणता विकास होतो, तसेच कोणती खेळणी आपण घरी बनवू शकतो याबद्दलची माहिती जाणून घेतली. तुम्ही व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजून घेतली असेल, तसेच मुलांसोबत दाखवलेले खेळ खेळून घेतले असतील. चला तर तुम्हाला आलेला अनुभव सर्वांना सांगा.
या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे मिळून काही करूया.
सर्व मातांनी एका ओळीत उभे राहा. आता सर्व मातांना पाण्याने भरलेला एक एक कागदाचा ग्लास घेऊन तो डोक्यावर ठेवण्यास सांगा. आता सर्व मातांनी निश्चित केलेल्या रेषेपर्यंत चालायचे आहे. जी माता ग्लास न पाडता सर्वात आधी पोहोचेल ती विजेता असेल.
या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे या क्रियाकृतींचा आनंद सर्व मातांनी घेतला असेल. चला आता पुढील क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया.
लहान मुलांना सोबत घेऊन प्रवास करणे हे पालकांसाठी मोठे आव्हानच आहे. चला जाणून घेऊया की मुलांना प्रवासात घेऊन जाण्यापूर्वी त्यांच्या कोणकोणत्या वस्तू सोबत नेणे गरजेचे आहे. औषधे. मुलांची रोजची औषधे जसे सर्दी, ताप, जुलाब यांची औषधे सोबत जरूर घेऊन जा, जरी मूल त्यावेळेस आजारी नसेल तरी, जेणेकरून वेळ पडल्यास ही औषधे देणे सोपे होईल. सोबतच मुलांच्या डॉक्टरांचा फोन नंबर सुद्धा तुमच्याजवळ जतन करून ठेवा. आहार. मूल जे पदार्थ घरात खाते तेच पदार्थ प्रवासात जाताना तुमच्यासोबत घ्या, जसे नाचणी, डाळ, तांदूळ यांची भाजून तयार केलेली पावडर. प्रवासादरम्यान हेच खाणे मुलाला द्या. मुलाला अचानक नवीन चवीचा पदार्थ खाण्यास आवडत नाही, त्यामुळे मूल उपाशी राहू शकते.
कपडे. प्रवासादरम्यान तेथील हवामानाचा अंदाज घेऊन मुलाला योग्य आणि पुरेसे कपडे सोबत घ्या. प्रवासात डायपर सोबत घेतल्यामुळे मुलांच्या अचानक होणाऱ्या शी-सूबद्दल काळजी वाटत नाही, ज्यामुळे त्याचे कपडे जास्त खराब होत नाहीत. जर मूल जेवत असेल किंवा त्याला झोप येत असेल तर त्याच्या आवडीचे खेळणे तुमच्यासोबत जरूर ठेवा. त्यामुळे मुलाचा प्रवास आनंदी होईल.
या माहितीचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो? सर्व माता आळीपाळीने सांगतील. या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. चला आता पुढील क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांसोबत करा.
चला सर्व माता आपापल्या मुलांसोबत एकत्र बसा. दाखविलेले खेळ पाहून समजून घ्या. दाखविलेल्या खेळांतून मुलांची लेखनाची पूर्वतयारी होऊ लागते. मुलाच्या हातात पिठाचा गोळा द्या. त्याला त्याचे लहान लहान गोळे बनवून दाखवा. दाखवल्याप्रमाणे मुलाला गोळे बनवण्यासाठी प्रोत्साहित करा. मुलाच्या हातात पिठाचा गोळा द्या. त्याचे लहान लहान गोळे आणि लांब आकाराच्या वाती बनवून मुलाला दाखवा. दाखविल्याप्रमाणे मुलाला गोळे आणि वाती बनविण्यास प्रोत्साहित करा. आई आणि मूल एकत्र मिळून पिठापासून गोळे आणि वाती बनवून त्यापासून कोणतीही एखादी वस्तू तयार करतील, जसे बाहुली.
या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. पुढच्या आठवड्याच्या मीटिंगपर्यंत हे खेळ आपल्या मुलांसोबत काही वेळ काढून अवश्य करा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. असेच नवनवीन खेळ व माहिती घेऊन पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची व मुलांची काळजी घ्या.